तेवीस डिसेंबर रोजी अ, बरोबर ठीक उद्या चोवीस ऑक्टोबर म्हणजे आज प उद्यापर्यंत आपल्या ग्रुपला अ, जवळपास तीन महिने पूर्ण होत आहे. या ग्रुपच्या माध्यमातून आपण गरजूवंत अ, विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी काकासाहेब देवकते हिला पुढील एम बी बी एस शिक्षणासाठी एक हात मदतीचा या संकल्पनेतून आपल्या एकोणीसशे नव्याण्णवच्या ग्रुपच्या माध्यमातून एक मदत फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण अ, सर्वांना मदतीची हाक दिली होती किंवा तशी विनंती केली होती. या विनंतीला मान देऊन आपल्या सर्व ग्रुपमधील जे काही सन्माननीय सदस्य आहेत, जे काही मैत्रिणी आहेत आपल्या, ह्या सर्वांनी ह्या गरजूवंत कुमारी वैष्णवी काकासाहेब देवकते हिला फुलना फुलाची पाकळी देऊन आज रोजी आपल्या ग्रुपतर्फे एकूण रक्कम तिला आपण आज रोजी छत्तीस हजार रुपये तिला आपल्या खात्यावर वर्ग करीत आहोत. आणि या याचं या सर्व कार्याचं श्रेय हे आपल्या सर्व ग्रुपमधील सदस्यांनी जे काही योग मोलाचे योगदान दिलेलं आहे त्यांचंही त्या ग्रुपतर्फे मी सर्वांचे जाहीर हार्दिक आभार मानतो आणि अभिनंदन करतो. आणि कुमारी वैष्णवीला पुढील एम बी बी एस शिक्षणासाठी आमच्या ग्रुपकडून तिला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र सध्या विद्यालयामध्ये असलेल्या सर्व मित्रमैत्रिणींनी अ, ऑक्टोबर चोवीसला गेट टुगेदरचा एक कार्यक्रम घेतला आणि त्या गेट टुगेदरच्या कार्यक्रमामध्ये आम्ही न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा तो गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला. आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अ, असा एक संदेश गावामध्ये आणि परिसरात गेला की बाबा हा ग्रुप काय आहे नेमकं, आणि या ग्रुपच्या माध्यमातून सर्व मित्र आणि मैत्रिणींना एवढं एकीचं दर्शन घडून आणलं, त्यामध्ये कोणीही लहान मोठा उच्च नीच अशा प्रकारचा भेदभाव नव्हता. आणि त्याच ग्रुपच्या माध्यमातून त्या ग्रुपचे काही सदस्य असतील, मित्र असतील, मैत्रिणी असतील, आम्ही सर्वांनी त्याच वेळेस निर्णय घेतला यापुढे भविष्यामध्ये आपला ग्रुप एक सामाजिक बांधिलकी म्हणून का आपल्या गावात असेल, परिसरात असेल किंवा आपल्या ग्रुपमध्ये असेल, जर कोणी आडी अडचणीमध्ये असेल किंवा एखाद्याला शैक्षणिक अडचण असेल किंवा एखाद्याला दवाखान्याची अडचण असेल किंवा आमच्या ग्रुपमधील जर कोणी एखादा आजारी असेल, दवाखान्याचा विषय असेल किंवा एखाद्याला आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं असेल, तर या सगळ्या गोष्टीवर फोकस करण्यासाठी या ग्रुपच्या माध्यमातून जेवढी मोठी मदत करता येईल, जेवढं सहकार्य करता येईल ते करावं अशी संकल्पना, असा विचार आम्ही केला. आणि तोच विचार ग्रुपच्या माध्यमातून ग्रुपच्या पटलावर आम्ही मांडला. आणि तो मांडल्यानंतर ग्रुपच्या सर्व सदस्यांनी, मित्र असतील, मैत्रिणी असतील, सगळ्यांनी कुणीही ह्या विषयाला बगल दिली नाही. ज्यांना ज्यांना ज्या ज्या पद्धतीनं जमेल त्या पद्धतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून प्रत्येकानं खारीचा वाटा उचललेला आहे. आणि मदत अशा व्यक्तीला केलेली आहे की वैष्णवी काकासाहेब देवकते त्या काळामध्ये एक गरीब घरातली मुलगी एम बी बी एसच्या सारख्या शिक्षणासाठी जात आहे.
मला खूप अ, अभिमान वाटत आहे, कारण की अतिशय गरिबी प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण कसं घ्यावं ती वैष्णवी देवकते हिच्याकडे बघून मला तिचा सार्थ अभिमान वाटतो. अभिमान का वाटतो? गेल्या वर्षी सी ई टी रिपीट करत असताना एक कामा दोघाचं कम्युनिकेशन झालं आणि झाल्यानंतर मग दादा अशी अशी अडचण आहे, तू काळजी करू नको, आम्ही तुझ्यासोबत आहोत. तिनं सी ई टी रिपीट केली आणि रिपीट करून ती सक्सेस झाली, त्याबद्दल तिचे मनस्वी अभिनंदन. आणि ग्रुपमध्ये संकल्पना अशी आली की तिची परिस्थिती खूप बिकट असल्यामुळं आपण सगळ्यांनी तिला मदत करावी लागते. त्या अनुषंगाने सगळ्या मित्रपरिवारांनी सगळ्यांनी साथ दिली, त्यामुळं आज छत्तीस हजार रुपयाची मदत आपण तिला करत आहोत. आणि आज तिला मदत करत असताना मला तिला आज बोलायचं आहे, ज्यावेळेस ही एम बी बी एस होईल त्यावेळेस जी गरजू असतील त्याच्यासारखे त्या विद्यार्थ्यांना पण तिनं तशीच मदत करावी. आज मी तुमच्या समक्ष तिला ही करतो, अपेक्षा करतो.
तुझी घरची परिस्थिती हालाकीची असतानाही तू दिवसरात्र मेहनत करून एम बी बी एससाठी पात्र ठरलीस. तुझा तेरवाशीतर्फे मोठा सत्कार करण्यात आला. तेरची वैष्णवी डॉक्टर व्हावी यासाठी अनेकांनी मदतीचा हात दिला. तुला काय वाटतंय?
सगळ्यात पहिल्यांदा तर मला खूप आनंद होत आहे की सगळ्यांनी मला खूप मदत केली. आता आता सरांनी सांगितल्याप्रमाणे त्या त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी मला फुल ना फुलाची पाकळी किंवा एक हात मदतीचा म्हणून मदत केली. माझ्यासाठी खरंच एक मोठा पुष्पगुच्छ किंवा एखाद्या बगीच्याप्रमाणे मदत आहे, कारण माझ्या घरची परिस्थिती ह्याच्यानुसार माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यांनी माझ्यासाठी मदत केली ह्याच्यासाठी मी सग सर्वांचे आभार मानते. आपल्या तेर गावातील दहावीच्या एकोणीसशे नव्याण्णव बॅचमधील सर्व मित्रमैत्रिणींनी जी काही मला मदत केली असेल त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. तुम्ही अशी मदत केली, तुमची जी योजना आहे त्याचं पण मला खूप छान वाटत आहे. मी पण पुढे जाऊन जेव्हा मी माझ्या पायावरती उभे राहीन, काहीतरी बनेन, मी पण इतरांना मदत करायचा प्रयत्न करेन. म्हणजे मी एकदा पाहिलं होतं देव आपल्याला त्या खड्ड्यातून काढतो कारण आपण दुसऱ्यांना पण काढलं पाहिजे म्हणून. एखाद्या प्रॉब्लेममधून जर देवाने आपल्याला वाचवले तर आपण पण दुसऱ्यांना त्याच प्रॉब्लेममधून वाचवलं पाहिजे. मी नक्की प्रयत्न करेन, जेव्हा मी यशस्वी बनेल माझ्या आयुष्यात मी मदत करण्याचा नक्की प्रयत्न करेन.
इतर मुलीला काय संदेश देशील?
मी हेच संदेश आता रणधीर दादांनी सांगितल्याप्रमाणे गेल्या वर्षी नीटला रिपीट करताना पण मला जमत नव्हतं ते. माझ्या वडिलांनी त्यांच्याशी भेटले, बोलले, त्यांनी मला मदत केली आणि खरंच त्यांच्यामुळेच मला रिपीट करणं जमलं. आणि आज काही जे मी एम बी बी एसला आहे किंवा आज काही मी जी यशस्वी वाटते ते खरं तर त्यांच्यामुळेच वाटते. फाउंडेशन त्यांचंच आहे, त्यांच्यामुळे वाटते. मी मुलींना हेच सांगेन की स्वप्न मोठी पाहायला हवीत आपण, ते पूर्ण होतील नाही होतील ते नंतरनी बघूत, अगोदर ट्राय तरी करा ना की सक्सेस होईल न होईल ते नंतरचं राहील. कोणतीही गोष्ट होणारच नाही असं म्हणण्यापेक्षा आपण प्रयत्न करून पाहू, जर नाहीच जमेल तर नंतरनी बघूत ना. म्हणजे रिझल्ट अगोदर ठरवण्याच्या अगोदर आपण प्रयत्न केले पाहिजेत.
प्रयत्न न करताच रिझल्ट ठरवणं चुकीचं आहे, असं सांगेन मी.
महाराष्ट्र संत विद्यालय येथील आमची एकोणीसशे नव्याण्णवची दहावीची बॅच, ज्या बॅचनं गेल्या दोन महिन्यापूर्वी तेरमध्ये उत्कृष्ट असा गेट टुगेदरचा कार्यक्रम घेतला आणि त्या ग्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जी मदतीची संकल्पना पुढं आली, त्या संकल्पनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्या गावातील एक गरजू आणि गरीब अशा कुटुंबातून एम बी बी एसचं शिक्षण घेत असलेल्या कुमारी वैष्णवी काकासाहेब देवकते या मुलीचा सत्कार करणे आणि त्या मुलीच्या भावी आयुष्यासाठी किंवा एम बी बी एस शिक्षणासाठी जे अडीअडचणी आहेत त्या अडचणीला कुठंतरी थोडासा हातभार लागावा म्हणून आम्ही जेव्हा आज मदतीचा हात पुढं केलेला आहे आमच्या ग्रुपच्या माध्यमातून, एस एस सी ग्रुप एकोणीसशे नव्याण्णव दहावीचा, त्या माध्यमातून जो आम्ही निर्णय घेतला त्यातून जवळपास छत्तीस हजार रुपये आम्ही जमा केले आणि तो आज या ठिकाणी ती रक्कम आम्ही सुपूर्द केलेली आहे. या कार्यक्रमासाठी वैष्णवीने आपल्या शैक्षणिक अशा वेळेमधून, आज तिचं कॉलेज होतं, ते कॉलेज अटेंडच्या माध्यमातून जी काय आम्ही केलेली मदत आहे ही मदत शंभर टक्के वैष्णवीलाच नाही तर आमच्या ग्रुपमधील इतर सदस्य असतील, गावातील नागरिक असतील किंवा आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून जो काही मेसेज जाणार आहे त्याच्या माध्यमातून नक्कीच प्रेरणादायी राहणार आहे. याच्या माध्यमातून शंभर टक्के कोणाला तरी प्रेरणा मिळणार आहे एवढे बोलतो. आणि वैष्णवी या कार्यक्रमासाठी आवर्जून आली, तिच्याबद्दल तिचे आणि पत्रकारांनी वेळ काढून आम्हाला आमचा सगळ्याचा या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल त्यांचा पण आभार.